पंढरपूर तालुक्यातील वाळू चोरीच्या गुन्ह्यातील अकरा वाळू माफियांना सोलापूर जिल्ह्यातून दोन वर्षासाठी तडीपार करण्यात आल्याची माहिती प्रांताधिकारी सचिन इथापे यांनी दिली. उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, उपविभागीय दंड अधिकारी सचिन इथापे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मुजावर यांनी पंढरपूर तालुक्यातील वाळू माफियाची दादागिरी रोखण्यासाठी वाळू संबंधित अधिक गुन्हे करणाऱ्या अकरा जणांचा प्रस्ताव तयार केला होता. अनिल लक्ष्मण पवार, गुरसा, तालुका पंढरपूर. कृष्णकांत दत्तात्रय पळसे, तपकीर, शेटफळ, तालुका पंढरपूर. सचिन चांगदेव काटे, शेगाव दुमाला, तालुका पंढरपूर. सुधीर उर्फ बापू संभाजी कांबळे, चळे, तालुका पंढरपूर. पंकज रामदास घाडगे, चळे, तालुका पंढरपूर, मूळ कडबे गल्ली, पंढरपूर. सुनील नाथ देठे, लक्ष्मी टाकळी, तालुका पंढरपूर. रवी उर्फ सूरज शंकर अटकळे, शेगाव दुमाला, तालुका पंढरपूर. विक्रम हनुमंत चोंडे व सागर प्रकाश साळुंखे, आंबे, तालुका पंढरपूर. सचिन तुकाराम भोई, सरकोली, तालुका पंढरपूर. मारुती दगडू बोंबाळे, गोपाळपूर, तालुका पंढरपूर असे एकूण अकरा जणांचे महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पासष्ट एक अ ब प्रमाणे दोन वर्ष हद्दपारीचे प्रांताधिकारी सचिन इथापे यांनी अकरा आरोपीची ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, उपविभागीय दंडाधिकारी सचिन इथापे, पोलीस निरीक्षक मुजावर, पोलीस निरीक्षक घोडगे, पोलीस निरीक्षक हुबे यांनी केली. हद्दपार केलेल्या सहा आरोपींना सांगली जिल्ह्यात, तीन आरोपींना कोल्हापूर जिल्ह्यात आणि एकाला पुणे ग्रामीण जिल्ह्यात, एका सातारा जिल्ह्यात संबंधित पोलीस स्टेशनला पासष्ट एक अ ब ची कारवाई नोंद करण्यात आली आहे व एकूण अकरा जणांना सोलापूर जिल्ह्यातून दोन वर्षाकरता हद्दपारीच्या नोटीस बजावून हद्दपारची कारवाई करण्यात आली आहे.